नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये आपल्याला थोडेफार बदल पाहायला मिळतात, तर त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. कांद्याची आवक या ठिकाणी आज पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांच्या दरामध्ये देखील थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर सरासरी कांद्याच्या दरामध्ये आपल्याला दर जर पाहिले तर साधारणतः चौदा ते पंधरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला सरासरी लेवल पाहायला मिळते. तर हलके माल जे येते साधारणतः लहान साईजमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांद्याचे दर आपल्याला थोडेसे एक रुपयाने घसरलेले पाहायला मिळतात. तर आवक जे आहे ते मार्केटमध्ये स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु ग्राहकांचे खरेदीसाठी वर वर्दळ जे आहे ते कमी पाहायला मिळते. त्यामुळे दरावरती याचा परिणाम आपल्याला आज पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला कांद्यासाठी पाहायला मिळते. आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक वाढल्यामुळे दरामध्ये मोठी प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी पण पाहू शकता आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः अडतीस गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालाच्या दरामध्ये देखील आपल्याला एक रुपयाची गर घसरण झालेली पाहायला मिळते. हलके माल जे ते बारा ते तेरा रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आवक वाढल्याचा परिणाम आपल्याला दरामध्ये देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर ग्राहकांची वर्दळ देखील आपल्याला खरेदीसाठी आज कमी पाहायला मिळते. त्यामुळे देखील आपल्याला बटाट्यांच्या दरावरती आज परिणाम झालेला पाहायला मिळतो. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे आहे ते शंभर रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील पर्पलचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर तुकडा गुलाबसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते एकशे पन्नास रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात.
गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः एकशे ऐंशी रुपयापर्यंत उच्च दर दर पाहायला होते. हलके माल जे आहेत एकशे पन्नास रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. कलकत्ता झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः दर जे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सत्तर रुपयापासून देखील कलकत्ता झेंडूचे दर पाहायला होतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे ते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला होते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. डच गुलाबची आवक म- मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणीचा परिणाम देखील आपल्याला आज दरावरती पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल कलरमध्ये आपल्याला एकशे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते शंभर रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर कलर डच गुलाबसाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः दर जे आहे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात गुलछडी स्टिकची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते तीन ते चार रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते शंभर रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
पाचत का?
ब्लू डीजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ब्लू डीजीच्या दरामध्ये देखील आपल्याला चांगले दर पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास तर हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला ब्लू डीजीचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पस्तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. बिटांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील बेटांचे दर पाहायला मिळतात.
काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या तसंच हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला दर जे आहे वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हे पांढऱ्या चायना काकडीसाठी देखील आपल्याला वीस ते बावीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक वाढल्याचा परिणाम आपल्याला काकडीच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. तर हिरव्या चायना काकडीसाठी तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक वाढल्याचा परिणाम काकडीच्या दरावरती आज झालेला पाहायला मिळतोय. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरची साडेसात दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
तेहतीस वाला पंचवीस लावलाय.
भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते नव्वद ते शंभर रुपयापासून देखील आपल्याला हलके मालांचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पस्तीस रुपयापासून देखील पावट्याचे दर पाहायला मिळतात.
बीन्स ठेवू का तेवढं? बीन्स.
शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारण साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापासून हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण शेवग्यासाठी पाहायला मिळते. चवळीची शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात डांगरची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी सहा ते सात रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी साधारणतः नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते सत्तर रुपयापासून देखील वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती कोबीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वक्कलसाठी पस्तीस रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. साधारण आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये साधारण आल्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मुळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. आवक कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते पाच ते सहा रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः तीन रुपयापासून देखील आपल्याला विलायती कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे ते तेरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक घटल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ हिरवी मिरचीसाठी पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात.
सीताफळाची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. गावरान सीताफळाची मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे पन्नास रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होते. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आपल्याला झालेली पाहायला होते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते साठ रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर आवकी मार्केटमध्ये आपल्याला कमी होताना पाहायला होते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे ते बत्तीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पपईच्या दरामध्ये आपल्याला वाढ होताना पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात.
गाडी कुठे?
पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तसेच व्ही एन आर पेरूसाठी देखील आपल्याला दर जे आहे ते पन्नास रुपयाच्या आसपास पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. लहान साईजमध्ये हलके माल जे ते साठ ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात लिंबाची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः बारा ते तेरा रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते तीन ते पाच रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.